डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सगळ्यात आधी उच्च शिक्षित आहे. त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे एक वेगळं विजन असलेलं एक तरुण आहे. यांचं विशेष म्हणजे कामाच्या बाबतीत त्यांचा हात कोण पकडणार नाही. आतापर्यंत अनेक खासदार आपण पाहिले, आम्ही पण अनेक निवडणुकांना गेलो, पण यांची कार्यशैली वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे असं नाही की आता मुख्यमंत्री साहेब झाले म्हणून ते काम स्पीडमध्ये करतात किंवा असं असं काही नाही आहे, पण त्याच्या कामाची हातोटीच वेगळी त्यांची. त्यांच्या कामाचा फॉलोअप चांगला आहे, त्यांचं प्रशासनावर चांगली पकड आहे त्यांची, त्यांचा अभ्यास चांगला आहे, त्याच्यावर त्यांना नवीन नवीन त्यांना हवं असतं त्यांना. आणि आम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदे हॅट्रिक मारी जास्तीत जास्त मतांनी, अगदी पाच लाखाच्या पुढे मतांनी निवडून येते असा आत्मविश्वास आहे. आणि ते कामं नाही करत, आता लोक काम करतात, आमचं काम बोलतं आहे आमचं. आणि त्यांना आम्ही त्यांचा शिंदे पॅटर्न, नवीन संकल्पना, उदाहरण म्हणजे अंबरनाथचा विषय घ्यायचा तर अंबरनाथला ते राष्ट्रीय स्तरावरची कामं जी मोठ्या मोठ्या शहरांमध्ये होतात, राज्यामध्ये होतात, ती कामं ते अंबरनाथमध्ये करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे की आमच्या अंबरनाथला राष्ट्रीय स्तरावर कसं नेता येईल त्याचं स्वप्न आणि ते पूर्ण करण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे करतात. बघा, आमची अंबरनाथमध्ये जवळजवळ अडीचशे शहरातले विशेष आणि वैशिष्ट्यपूर्ण कला, क्रीडा, साहित्यिक, सांस्कृतिक, गीत, गायन, संगीत या क्षेत्रामध्ये प्रशासकीय अधिकारी काम करणाऱ्या लोकांचे काही ग्रुप आम्ही आम्ही केलेत ग्रुप आम्ही. त्यामध्ये प्रत्येकाची अपेक्षा असतात की आणि त्यांना व्यासपीठ मिळत नाही, यांना बोलण्याची संधी मिळत नाही. त्यामुळे सगळ्या या साहित्यिकांची बैठक घेऊन आम्ही आमच्या सगळ्या साहित्यिकांना आणि कलाकारांना त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी दिली. त्यावेळेला त्यांनी त्यांच्या अपेक्षा सांगितल्या. त्याला नाट्यगृह म्हणा, मोठे होणारं कलादालन म्हणा, मोठं सिटी पार्क अशा अपेक्षा व्यक्त केल्या. आणि खासदारांनी त्वरित आम्ही खासदारांनी सांगितलं की नुसतं आश्वासन नाही, ॲक्शन. मला निवडणूक संपू द्या, त्यानंतर लगेच आपल्या कार्याची पुरेता आपण पूर्तता करू. आपण हेच आपण जे बोललो तेच तीच कामं आहेत. पण ती कशी कामं आपण सहज बोलतो, हे एम पी एस सी सेंटर केलं, शूटिंग रेंज केलं, पण तसं नाही, आपण त्याला वेगळ्या नजरेने त्याला बघूया आपण. तर कसं ते हे सगळे राष्ट्रीय दर्जाचे सगळ्या सुविधा आहेत. आमचं शहर छोटं आहे, आमचं म्हणजे लेबर आणि लेबर क्लास असलेलं शहर आहे ते, अनेक कारखाने तिथे, त्यामुळे ते पूर्वी जे शहर बसलं आहे तर जवळजवळ स पन्नास ते साठ टक्के घोषित झोपडपट्ट्या असलेलं शहर आहे आणि काही असं उच्चभ्रू भाग असा, या दोन वर्गामध्ये हे विभागलेलं शहर आहे. यामध्ये काय होतं, या सुविधा देताना तारंबळ उडते आणि शहर छोटं आणि सुविधा मोठ्या द्यायच्या आहेत. तर खासदारांनी काय केलं, राष्ट्रीय स्तरावरचं शूटिंग रेंज इथे निर्माण केलं.
त्याचबरोबर आमचं शिवमंदिर आहे, जवळजवळ हजार अकराशे वर्षापूर्वीचं शिवमंदिर आहे, अगदी दुर्लक्षित असं अवस्थेत होतं, पण त्याच्याने पुढाकार घेऊन राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचा तिथे आर्ट फेस्टिवल त्यांनी तिथे सुरू केला आणि त्याची ख्याती जगभर झाली त्याची. त्यानंतर त्यांनी जवळजवळ दीडशे कोटीचा निधी आणून तिथे शिवमंदिर कॉरिडॉर ते तयार करतायत. तो वाराणसी, काशी या प्रकारचा घाट तिथे म्हणजे राज्य राष्ट्रीय स्तरावरचा घाट तिथे ते उभारतायत ते. त्याचबरोबर आपण अजून म्हटलं तर ऑलिम्पिक राष्ट्रीय दर्जाचं ऑलिम्पिक स्विमिंग पूल तयार करतात ते. दोन मोठे मोठे स्टेडियम्स राष्ट्रीय दर्जाचे तयार करण्याचं काम अंबरनाथमध्ये हाती घेतले. मोठे मोठे गार्डन्स त्यांनी तयार केले. अंबरनाथमध्ये जवळजवळ सर्वच रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहे. अंबरनाथ साहित्यिक, सांस्कृतिक, सांगीतिक, कला, क्रीडा या क्षेत्रामध्ये प्रगतिशील लोक इथून घडलेले आहेत आणि नवीन मुलं ती तशी पुढची वाटचाल करतात. हे करत असताना त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आमच्याबरोबर खासदार डॉक्टर शिंदे साहेब हिरिरीने पुढाकार घेऊन पुढे काम करतायत. त्याचा आम्हाला अभिमान वाटतो आम्हाला की आमच्या बरोबरचा, सर्वसामान्यांच्या बरोबरचा, कलाकारांच्या बरोबरचा, खेळाडूंच्या बरोबरचा असा खासदार आम्हाला लाभलेला आम्हाला. त्याचबरोबर अजून राज्य राष्ट्रीय स्तरावरचं काम म्हणजे आपण आपल्या देशामध्ये जे सरकार चालवतात, प्रशासन चालवतात, त्यामध्ये जे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, I S, I P S, I R S, I F S हे घडवण्याचं काम अंबरनाथमध्ये M P S C, U P S C सेंटरद्वारे त्यांनी ते काम सुरू केले. त्यामुळे खासदार साहेब आम्ही म्हणतो आमच्या अंबरनाथसाठी राष्ट्रीय स्तरावरचं काम करून आमचं नाव राष्ट्रीय स्तरावर कसं होईल याची काळजी ते घेतात, त्या पद्धतीने ते काम करतात. बघा, नागरिकांनी आपलं मत अतिशय मूल्यवान, महत्त्वाचं आहे. कुणाला मत द्यायचं सगळ्यांनी निश्चितच केले, कारण आमच्या आताची अशी परिस्थिती त्यांच्या समोर उभं राहायला कोण तयार नव्हतं. काही लोकांना पुढे केले गेले, आमच्यातलेच होते, नॉमिनल त्यांना पुढे गेले. सगळ्यात आधी आम्ही मागणी केली सर्व अंबरनाथकरांनी की साहेब मुख्यमंत्री महोदयांना, एकनाथ शिंदे साहेबांना, की आधी त्यांना उमेदवारी जाहीर करा आणि त्यांचा फॉर्म भरा. आणि नागरिकच प्रचार करत आहेत. एकनाथ खासदार एकनाथ शि श्रीकांत शिंदे लहान लहान मुलांना, महिला, तरुण, युवक, ज्येष्ठ, आबाल, वृद्ध, अंध, अपंग, दिव्यांग सगळ्यांची ते आवडते, ते सगळ्यांसाठी मनापासून काम करतात. आरोग्यावर मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे, वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं मोठं काम चालू आहे. डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सुद्धा अनेक मोठ्या मोठ्या वास्तू ते शहरामध्ये निर्माण केल्या आहेत. त्याचबरोबर सर्वात मोठं ज्या दे जिल्हा पातळीवरची मोठे मोठे प्रकल्प असतात त्यापैकी महत्त्वाचा प्रकल्प आमच्या छोट्या शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणता येते, ही पण मोठी गौरवास्पद अशी बाब आहे.
काय आव्हान मतदारांना?
मतदारांनी मुक्त असताना कुणी गावी न जाता, सुट्टीमध्ये कंटाळा न करता अगदी स्वतःहून पुढाकार घेऊन हिरिरीने भाग घेऊन मतदान करावं, एवढंच नागरिकांना मनपूर्वक आम्ही आवाहन करतो.